जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची शपथ ही रायरेश्वरला घेतली होती, म्हणजेच महादेवाच्या मंदिरात घेतली होती. यावरून हे लक्षात येतं की छत्रपती शिवरायांची देवावर कितपत श्रद्धा होती. म्हणून छत्रपती शिवरायांनी जी मंदिरं उद्ध्वस्त झाली होती ती पुन्हा बांधली आणि ज्या मंदिराचं रूपांतर मस्जिदीत झालं होतं ते पुन्हा मंदिरात केलं. याची काही उदाहरणं देऊ इच्छितो. गोव्यामध्ये दिवडी बेटाच्या इथे सप्तकोटेश्वराचं मंदिर होतं, ते दोनदा पाडण्यात आलं. एकदा इस्लामिक लोकांनी पाडलं, ते पुन्हा विजयनगरच्या एका राजाने बांधलं. पुन्हा ते मंदिर पंधराशे चाळीसमध्ये पोर्तुगीज लोकांनी पाडलं, तेव्हा काही हिंदू लोकांनी तिथली पिंड उचलली आणि नार्वे गावामध्ये एक छोटं मंदिर बांधलं आणि तिथं ती पिंड ठेवली. पुन्हा शिवरायांच्या काळात ते छोटं मंदिर उद्ध्वस्त झालेलं दिसलं होतं. तेव्हा छत्रपती शिवरायांनी भव्य दिव्य मंदिर बांधलं आणि याचा पुरावा म्हणजे त्या मंदिराच्या इथे एक शिलालेख आहे, त्याच्यावर कोरलं आहे की हे छत्रपती शिवरायांनी मंदिर बांधलेलं.
हे आहे सप्तकोटेश्वराचं मंदिर आणि हा आहे शिलालेख, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव आहे.
दुसरं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजयला गेले होते तेव्हा तिरुवणमल्ले इथे शिवाचं मंदिराचं रूपांतर मस्जिदीमध्ये झालं होतं, ते पुन्हा छत्रपती शिवरायांनी मंदिरामध्ये केलं. आणि मंदिराचं रूपांतर मस्जिदीमध्ये केलं हे ओळखायचे कसे? तर इस्लामिक लोक काय करायचे की हिंदू मंदिरातले फक्त गाभारे उद्ध्वस्त करायचे आणि गाभाऱ्याच्या समोरच्या बाजूला म्हणजेच पश्चिमेच्या बाजूला एखादी भिंत किंवा एखादी कबर बांधायचे आणि तिकडं तोंड करून नमाज पाडायचे आणि पाय हा आपल्या मंदिराच्या गाभाऱ्याकडे करायचे. ह्यावरून हे कळायचं की इस्लामिक लोकांनी मंदिराचं रूपांतर मस्जिदीमध्ये केलं. किंवा खांबांवर कोरलेले हिंदू देवदेवतांची चित्र, हिंदूंची शुभचिन्हे याच्यावरून पण ओळखून यायचं की हे हिंदूंचं मंदिर आहे.
हे एका फ्रेंच माणसाने लिहिलेलं पत्र, ज्याच्यामध्ये असं लिहिलंय की छत्रपती शिवरायांनी तिरुवणमल्ले येथील मशिदीचं रूपांतर मंदिरामध्ये केलं.
आणि तिसरं उदाहरण, ईस्ट इंडिया कंपनीचा डॉक्टर जॉन फ्रायर जेव्हा कल्याण भिवंडीमध्ये आला होता तेव्हा त्यांनी तिथे जे पाहिलं ते त्यांनी त्याच्या एका पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे. तो म्हणतो की छत्रपती शिवरायांनी अनेक मस्जिदीचं रूपांतर हे धान्यांच्या पेठाऱ्यांमध्ये केलं होतं. आणि हेच उदाहरण तुम्हाला शिवभारत अठरावा अध्याय श्लोक बावनवा याच्यामध्ये दिसेल.
शिवभारत अध्याय अठरा श्लोक बावन्न.
डॉक्टर जॉन फ्रायरच्या पुस्तकातला संदर्भ.
ह्यावरून हे लक्षात येतं की इस्लामिक लोक आणि पोर्तुगीज लोक फक्त राज्य स्थापन करायला आले नव्हते, तर आपला हिंदू धर्म, आपली हिंदू संस्कृती संपवण्यासाठी आले होते. जय शिवराय, जय शंभूराज.